कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
चांगल्या पद्धतीने खेळवत आहेत सामने, म्हणून सामने व्यवस्थित खेळले जातात. कुठल्याही प्रकारचा वादविवाद होत नाहीये. निस्वार्थी तो त्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, सत्कार केला जाणार आहे. तो म्हणजे ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यानं एक भीमधनुष्य उचललं आणि अतिशय परिश्रम घेतले अशा माणसाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
की आपल्याला ही स्पर्धा घ्यायची आहे आणि ती त्यांनी स्पर्धा घेतली आणि या स्पर्धेचं हे महामानव सन्माननीय लक्ष्मण गावडे सर असतील, तसेच सन्माननीय गोरखनाथ पाटील सर असतील, होईल.
इकडे भव्य हिमालय केवळ माझा सह्यगडा, भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यगडा.
जरा नेटवर्क जातोय तर मी पूर्ण करतोय की भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्य कडा गौरी शंकर.
ह्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची मी विनंती करणार. आमचे मित्र गोरख माध्यमातून या ठिकाणी दिली गेलेली आहे.
तर टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. काय
आवाज आपण ऐकतोय तो म्हणजे तुमचा सर्वांचा लाडका रुपेश डाकी यांचा या ठिकाणी सन्मानाचा आवाज घुमतोय घुमतोय. त्याचा नाद जो कबड्डीचा आहे तो घुमवण्याचा काम अतिशय उत्कृष्ट. उत्तमाची उत्तर सीमा इंच इंच लढू बलिदान करी या ठिकाणी या सामनाधिकारी एक पाहिजे तर आपण कृपया या ठिकाणी यायचा. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला वेळेवर दिले तर त्यांना सुद्धा सुंदर सुंदर कबड्डी दृश्य लागावे असं क्रीडांगण आहे. तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की दोन संघांच्या दोन या स्पर्धेचा आनंद घ्या. धन्यवाद.
गणेश कोपर विरुद्ध कालंबादेवी पंचक्रोशी कडक. तर दुसरीकडे पाहायला आता मात्र शिवधनुष्य थांबलं गेलंय. वनवा पेट घेतोय आणि रणशिंग आणि त्यांचा सन्मान करण्याचं आता आम्हाला मात्र भाग्य लाभलंय. मी विनंती करतो अजित तांडेल सर पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारणार आहात. खरोखर ही स्पर्धा घेण्यासाठी म्हणावे स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरोखर अजितजी तांडेल, खरोखर ही मैदान बनवण्यापासून जी आपण मेहनत घेतली आज मेहनत रंगलाई. खरोखर धन्यवाद अजित तांडेल साहेबांचं. एक जबरदस्त व्यक्तिमत्व आज तुमच्यामुळे ही स्पर्धा रसिकां मैदान प्रेक्षकांसाठी खरोखर ही खुली झालेली आहे.
तो वाटत तिकडे बोलवतो.
यश मात्र रोखलं गेलाय. काय शृंखला पडली हो, मध्यरेषा भेदकता बघा. इकडे सुद्धा बघा काय वेग आहे.
Kopar विरुद्ध Gadab, ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आपण पाहत आहे. गडप झालाय, वाघ गडपलाय, 3 गुण सुपर रेड मैदानावर पाहायला मिळाली.
मित्रांनो, तुमचा आदर्श आम्ही घेतोय. कृपया प्रेक्षकांमध्ये कोणी जाऊ नका पुढे.
काय खरोखर कबड्डी आली तिथं खरोखर चुरस आलीच हो सर.
भारत पाटीलचा बोलवंती काहीतरी आणि एक गुण संपादन केला.
पण रसिक वर्ग सर बघा मागे हटायला तयार आहे. चला चला, तुफानी खेळी प्रमोद पाटील यांची. चला चला पाटील लागेल ही स्पर्धा तुम्हा आम्हा सर्वांसाठी आहे. चला चला, इकडे 4 गुण एका चढाईत प्रमोद पाटील काया होऊन जाऊ द्या मैदानावर. ज्युनियर खेळाडूंनो आदर्श घ्या, काय रणनीती आहे, काय खेळ आहे हे तुम्हाला पाहावं लागेल मैदानात. याबाबत तीन मात्र शक्य आहे. किती प्रामाणिक खेळाडू आहे तो. बाद असेल तर बाद त्याला आम्ही हारलो तरी चालेल. ही प्रामाणिकपणा जर प्रत्येक पंचावर प्रेशर येईल का सर सांगा तुम्ही. एकीकडे प्रमोद पाटील तर दुसरीकडे भारत पाटील, दोन महाबली. बघा बाद असेल तर बाद देणार. आणि आता मात्र बोनसचा प्रयत्न. या क्षेत्ररक्षणासाठी 500 रुपयाचा पारितोषिक.
क्या बात है, क्या बात है भारत पाटील,
काय खेळी आहे भारत पाटील यांच्या नावावर 500 रुपये दोन्ही या खेळाडूंसाठी. घेऊन जावं सामना झाल्यानंतर. काय खेळी.
खरोखरच डोळ्याचं पारणं फेडावं हा
बांगडा
पकडीचा बादशाह आणि चढाईचा चढाई आणि पकडीचा हा भारत पाटील.
या जादूगारानं या अद्भुत आविष्काराला अर्थातच प्रमोद पाटीलला थांबवलं. किती धडपड चालू होती, काय ती स्ट्रगल होती. 7-7 गुणसंख्या. बघा, शिका नवयुवकांनो, शिका काहीतरी नवीन, काहीतरी शिका. हे रायगडचे टायगर आहेत आणि आज दाखवलंय हम भी किसी से कम नहीं सर.
अगदी बरोबर आहे.
बंदे हैं हम उसके, हम पे किसका जोर. उम्मीदों के किरण निकले चारों ओर. इरादे हैं फौलादी, उम्मीद हर कदम, अपने हाथों किस्मत लिखने आज चले हो. लाजवाब खेळ.
स्पर्धेच्या प्रारंभीच हा देखे जरा किसमे कितना है दम हे सॉन्ग वाजवलं आणि या स्पर्धेला प्रारंभ झाला. तर खरोखरच ह्याच्या अगोदर केलेले आहेत पण एवढे नाही आहे. आज मात्र पूर्ण वेळ या ठिकाणी थांबून ह्या समालोचनाचा सुद्धा आनंद घेतोय. तर भारतचा खेळ खरोखरच सुद्धा तोच खेळ, तीच तडप, तीच तळमळ आणि तोच जोश ह्या ठिकाणी भारतकडनं पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर.
धन्यवाद सर. तर चला, ज्या संघाला पुकार दिले नवतरुण कारावी म्हसोबा शहापूर, ग्रामस्थ कासू, ग्रामस्थ मेढेखार.
हॅलो हॅलो मित्रा, त्या ठिकाणी जे बाहेरचे कोच येतात, कोच कृपया विचारायला येऊ नका. कोच विनंती आहे तुम्हाला की स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे, कोच आपण येऊ नका. तिथे तुमचे संघ नायक आहेत, त्यांना दाद मागू द्या. कोच साहेब आपल्याला विनंती आहे. इथे पंच कार्ड दाखवण्याची पद्धत नाहीये यांच्याकडे. का तर प्रो कबड्डी आपण पाहतोय, कोच नुसता उभा राहिला तरी त्या ठिकाणी लगेच त्याला कार्ड दिलं जातं. पण इथे तर कोच आपण हरवलेला जातो. सुंदर. हॅलो मित्रा, काय काय सूचना आहे त्यांची आम्हाला सांगा जरा. रुपेशने बोलावं का? मला बोल.
सुंदर सूरज म्हात्रे पांडापूर, सूरज ना, सूरज म्हात्रे पांडापूर सूचना आली आहे. खरोखरच ते प्रभावित झाले आणि त्यांनी ही स्पर्धा पाहताना त्यांना असं वाटतंय की 40 वर्षाची सुद्धा चाचणी व्हायला पाहिजे. खरोखरच धन्यवाद तुम्हाला. तुमच्यासाठीच ही स्पर्धा आहे, आपल्या सर्व कबड्डी रसिकांसाठी स्पर्धा ठेवली आणि सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिला. सूरज म्हात्रे यांचा या ठिकाणी या स्पर्धेला आशीर्वाद रूपी सूचना आली आहे, ते आम्ही या ठिकाणी तुमचा हो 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 आता मात्र यशस्वी झाला प्रमोद आणि पाहता पाहता उरला सुरला भारत काय करतोय ते मात्र पाहायचं आहे. लोणाचा पूजा येतोय की काय ते मात्र पाहायचं आहे. हा, आणि आता मात्र सुंदर सुंदर पकड, मध्यरक्षक कौतुक आहे तुमचं, सुंदर सुंदर पकड. 4 नंबरचे खेळाडू मध्यरक्षक उत्कृष्ट पकड आणि भारत सारखा खेळाडू ह्याला चारी गुण चित केलं. कबड्डी रसिक अतिशय सुंदर, परंतु पुन्हा एकदा आठवण करून देतोय ते टाकीवरची जी गॅलरी आहे, ज्या हाय गॅलरीमध्ये जे कबड्डी रसिक बसलेले आहेत त्यांनी आपल्या जीवाची आपली काळजी घ्या. ह्या स्पर्धेला मात्र गालबोट लागणार नाही याची कृपया नोंद घ्या. अतिशय सुंदर स्पर्धा, दृष्ट लागेल अशी गोलंदाजी आता दुसरी धाव होते, परंतु गडप संघ उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा नमुना पेश केलाय त्याने आणि सर्व कबड्डी रसिकांची मनं जिंकले ते पंचक्रोशी गडप संघानं. तर त्यांना मित्राची झुंज देतोय तो मात्र कोपर संघ. पाहूया रंगदेवता क्रीडा देवता कुणाला साथ देतो ते मात्र पाहायचं आहे. अरुण क्रीडा मंडळ पाटणी या संघाला धन्यवाद आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लाडके कबड्डी रसिक यांना सुद्धा धन्यवाद आहे की अशा प्रकारची स्पर्धा आपण पाहतोय, कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ नाही. आणि आता मात्र पकड होते, संदेश ठाकूर पुन्हा एकदा ताकदीचा ॲटम बॉम्ब, बनलेलं शरीर, मजबूत बांधा. तर या ठिकाणी सन्मान अतिशय गोलंदाज या ठिकाणी पाहायला मिळाला. सुंदर यष्टीरक्षण, क्षेत्ररक्षण मजबूत आणि संदेश सारख्या खेळाडूचा बळी मिळवला. राकेश हा युवा खेळाडू अशा प्रकारचा खेळ करतो की या ठिकाणी शांताराम बोरकर यांनी सुद्धा या स्पर्धेला अतिशय मेहनत घेतलेली आहे, तर त्यांचा या ठिकाणी सन्मान. शांताराम बोरकर, शांताराम बोरकर इथे आहेत का? हा, इथे या. चला पटकन या लवकर, लगेच थांबा थांबा, सामना सुरू करा. एक मिनिट. ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे असे शांताराम बोरकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो संयोजकांच्या वतीनं. चला चला चला, या ठिकाणी सन्मान केला जातो. गोरख पाटील यांना विनंती आहे, त्यांचे जुने जाणते खेळाडू त्यांच्यासोबत. आणि अरे थांबा सामना, एक मिनिट थांबा बोललो होतो मी त्यांना. तुम्हाला सामनाधिकारी एक मिनिट थांबा, सामना थांबवा सामना. चला चला करा पटकन. वैज्ञानिकांना सांगितलं होतं की तुम्हाला थोडंसं थांबा म्हणून, लक्ष द्या. चला लवकर. तर या ठिकाणी ज्यांनी खरोखर ही स्पर्धा आपल्यासाठी आणली त्यांचा सन्मान होणं उचित आहे. तर या ठिकाणी गोरख पाटील चांगला खेळ तर नामदेव बोरकर यांचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा करून घ्या. नामदेव बोरकर, नामदेव बोरकर आहे का? नामदेव बोरकर आपण चला ठीक आहे.
तर दोन्ही मैदानावर जबरदस्त सामने आपल्याला हाय व्होल्टेज सामने पाहायला मिळतात. काटेकी टक्कर. गुणसंख्या पाहिली तर गणेश कोपर 7 तर कालंबादेवी पंचक्रोशी Gadab 17. 10 गुणांची आघाडी दिसते, मात्र ही आघाडी मोडत काढू शकते कोपर संघ. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे, तेवढं सत्य आहे.
भारत पाटील नाम मात्र 3 गुणांची आघाडी आहे विनायक दिवलांग संघाकडे. बोनस पॉइंट. भूतकाळात काय खेळी केली त्यापेक्षा वर्तमानात आता मात्र काय खेळी करतो हे पाहणं अतिशय रंजक ठरतं. 11-13, 13-11. रसिकांच्या टाळ्या होतील का हो? चढाईसाठी भारत पाटील उभा ठाकलाय आणि मध्य रेषा गाठेपर्यंत थांबवलं गेलं या वादळानं. या खेळाडूला थांबवायला 6 ते 6 गडी कमी पडतायत. 7 खेळाडू एकदा तरी यशस्वी होईल आणि पुन्हा एकदा टाळ्या होतील. संजीवनी मिळेल का याच खेळाडूला जो टर्निंग पॉइंट ठरतोय मैदानावर. चढाईसाठी प्रमोद पाटील. शृंखला होईल असं चित्र दिसतोय. हो हो, आणि ही मी म्हटलं शृंखला होईल असं चित्र दिसतोय. याला सुसाईड म्हणावं लागेल. तोल गेला आणि मात्र नक्कीच संजीवनी मिळाली भारत पाटील. काय तरतूद आहे हो. जर्सी नंबर 1. हो हो, बेधडक बेधडक. काय कॅपॅसिटी आहे, काय स्टॅमिना आहे हो खेळाडूंचा. जर्सी नंबर 1 वर सुद्धा कमालीचा संघर्ष चालू आहे. सामना संपुष्टात. विजयी संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. चला नवतरुण कारोही म्हसोबा शहापूर ग्राउंड नंबर 1 वर येणार.